शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदेंचा अतिशय मोठा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी पीक विमा कर्जमाफी या संदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळणार. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या हालचाली गतिमान केल्या आहेत. राज्य सरकारने त्यावेळची माहिती मागवलेली असून दोन दिवसांमध्ये जिल्हा बँकेकडे संबंधित शेतकऱ्यांची नावे पाठवण्याचे आदेश सहकार विभागाने दिले आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे. सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव कोटी रक्कम जमा. जर पाहायला गेलं तर नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आलेले आहे. तसेच सदोतीस हजार सहाशे पासष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बेचाळीस कोटी रक्कम जमा करण्यात आलेली आहे व ई के वाय सी प्रलंबित असलेल्या पंचवीस हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करून घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना करण्यात आले आहे. ई के वाय सी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, ही बातमी जालना जिल्ह्यातील होती. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. महिलांना खुशखबर, पंधरा ऑगस्टला मिळणार तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिल्या हप्त्याचे वितरण हे थेट बँक खात्यामध्ये केले जाणार आहे. यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्रितपणे हप्ते म्हणजे जुलै महिन्याचे दीड हजार रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये असे एकूण तीन हजार रुपये मानधन पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तसेच याची तयारी देखील शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे महिलांना लवकरच दिलासा मिळणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना, परभणीला मिळाले सर्वाधिक पैसे, तीन लाख तीस हजार शेतकऱ्यांना मिळाले चारशे सहा कोटी रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत गतवर्षी झालेल्या नुकसानीपोटी तीन लाख तेहतीस हजार पंधरा शेतकऱ्यांना नैसर्गिक स्थानिक आपत्ती तसंच पीक कापणी प्रयोग व अग्रिम रक्कम या तीन घटकांखाली एकवीस जुलैपर्यंत चारशे सहा कोटी अकरा लाख रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असताना विमा कंपनीने दिलेल्या मोबदल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्याचबरोबर उर्वरित शेतकऱ्यांना देखील लवकरच पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील देखील पीक विम्याची अपडेट आपण पाहणार आहोत.
नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केली आहे. योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम याच महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने आपत्कालीन निधीमधून तात्पुरती रक्कम वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी केवायसी करणे आवश्यक आहे. ई केवायसी केली तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा, लवकरच मिळणार पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना आतापर्यंत प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा करण्यात आलेले असून उर्वरित रकमेचे वाटप त्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेअर मार्केट संदर्भातील अपडेट. सलग तिसऱ्या दिवशी मुकेश अंबानीच्या या कंपनीच्या शेअरला अप्पर सर्किट, पाच वर्षामध्ये पाच हजार टक्के रिटर्न. जर पाहायला गेलं तर भारत आणि आशियातील सर्वात मोठे अब्जाधीश मुकेश अंबानी यांच्या मालकीच्या कंपनीच्या शेअर्सनं आज सलग तिसऱ्या दिवशी उच्चांकी पातळी गाठलेली आहे. गेल्या तीन सत्रामध्ये कंपनीच्या शेअर्समध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ झाली असल्याचे पाहायला मिळाले. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी कमेंट करून नक्की तुमचा जिल्हा कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.